दिनांक 12/11/2024 रोजी nashik मध्य विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांच्या प्रचारार्थ प्रचाराला प्रभाग क्रमांक 13 व 14 या परिसरात जोरदार प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी चव्हाटा येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर छब्बीची तालीम, गजराज चौक, शिरीष कुमार चौक, मोदकेश वसाहत, काझीगडी, कुंभारवाडा, शीतळादेवी चौक, स्वामी विवेकानंद चौक अशा विविध परिसरात प्रचार दौरा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी Lokshastranews बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, जुने nashik मंडल सरचिटणीस भाजपा. खरं तर बघायला गेलं तर ताईंना खरं प्रचाराची गरजच नाही. गेल्या 10 वर्षापासून जर आपण बघाल तर ताईंनी प्रचंड विकासाचे कामं या nashik मध्य विधानसभेमध्ये केलेले आहे. जुने nashik परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं, जे जुने धार्मिक स्थळं आहे ते आहेत, त्यांचा देखील विकास विविध विविध समाजांना निधी मिळवून देण्याचं काम ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळं जुने nashik परिसरातील सर्व समाज हे ताईंच्या कामावर अतिशय खुश आहे. त्यामुळं सर्व समाज ताईंच्या पाठीशी उभा आहे. त्याचप्रमाणे ताईंनी जे हिंदू धर्मीय बांधवांचे मंदिरांचे कामं करून दिले, त्यांचे जीर्णोद्धार करून दिले, त्यामुळे देखील ताईंच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हिंदू समाज उभा आहे आणि निश्चितपणे ताई येत्या 23 तारखेला निवडून येतील, प्रचंड मताने निवडून येतील आणि गुलाल आमचा.
मी अमोल मानकर, जुने nashik रहिवासी. मॅडमांबद्दल सांगायचं झालं तर मॅडमांचे जे आज विकास कामं झाली आहेत, इथे वनमाळी समाज मंदिर आहे, साळी समाज मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार मॅडमांनी चांगल्या प्रकारे केला आहे. तर जुन्या नाशकामधून मॅडमांना खूप चांगल्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. तर मॅडम विजयी होतील हे निश्चित आहे.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 13 आणि 14 मिळून म्हणजे संपूर्ण जुन्या nashik परिसरामध्ये आमदार देवयानीताई फरांदे या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत, या कमळ या निशाणीवर उभ्या आहेत, तर त्यांची संपूर्ण जुन्या नाशिकमध्ये एक भव्य दिव्य अशी रॅली निघालेली आहे. त्या रॅलीमध्ये खूप मोठ्या संख्येने नागरिक स्वागत करत आहेत. त्याचं कारणही तसं आहे की सगळेजण आत्तापर्यंत जे म्हणत होते की जुन्या नाशिकमध्ये डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, पण ताईंच्या माध्यमातून हा जुने nashik जो परिसर जो आहे आमचा, तर तो छोट्या छोट्या समाजांनी बनलेला आहे, तालमींनी बनलेला आहे. तर आमचं माळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, कुंभार समाजाचं मंगल कार्यालय असेल, साळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, अशा छोट्या छोट्या समाजांना एकत्र घेऊन त्यांचे समाज मंदिरं बांधले. आपल्या जुन्या नाशिकमधलं तालमींची संख्या मोठ्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग संत गोरेबागा का कुंभार तालीम असेल, आमची छपरीच्या तालमीला देखील आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट ताईंच्या निधीमधनं झालेली आहे. तिथून पुढे गेल्या आदर्श तालीममध्ये एक दुमजली बिल्डिंग झालेली आहे, तिथे देखील व्यायाम साहित्य आहे. बंडू अस्साद तालीम आहे, गुलालवाडी व्यायामशाळा आहे. त्याच्यानंतर खाली गेलं तुम्ही ओकाची तालीम आहे, दांडेकर दीक्षित तालीम आहे, यशवंत व्यायामशाळा आहे, अशा घनकर गल्ली तालीम आहे. खूप मोठ्या प्रमाणावर ताईंनी मंदिरांचा आणि तालमींचा विकास केलेला आहे. तर त्या विकासाच्या जोरावरच या जुन्या नाशिकमध्ये ताईंचा भरभरून प्रेम करणारे नागरिक आहेत. आणि मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की ताई या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन, एका खांद्यावर विकासाचा अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालले आहेत आणि त्यांना मतदार 100% मागच्या 2 वर्षापेक्षा, 2 वेळेपेक्षा यावर्षी प्रचंड बहुमतांनी विजयी करतील.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.